माझी तुम्हाला विनंती आहे की हे कोल्हापूर आहे, अधिकारी ऐकत नाहीत म्हणायची गरज नाही. राईट मॉनिटरिंग करण्याबद्दल ज्या काही सुधारणा आणि सूचना करणे आम्ही दिलेल्या आहेत त्या सगळ्याच्या सगळ्या सूचना करतील आणि ऐकत नाहीत आणि ते कोल्हापुरात असं कधीच होणार नाही. प्रश्न एवढाच आहे की आम्ही ज्या पद्धतीने त्यांना सांगितलं पाहिजे, आमचं मॉनिटरिंग जे स्ट्रॉंग पाहिजे. आज दोन्ही आमदार महोदयांनी इतक्या चांगल्या पद्धतीनं सूचना दिल्यात की ज्याचा रिझल्ट हा कोल्हापुरातल्या प्रत्येक नागरिकाला अतिशय योग्य पद्धतीने.
गेल्या
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.